आतून सॉफ्ट, बाहेरून क्रंची आणि टम्म फुगलेली अशी ही रेसिपी आहे. खूप मस्त लागते, चवीला अप्रतिम लागते, लहान मुलांना स्पेशली खूप आवडते. चला तर मग ही रेसिपीला सुरुवात करूया. तर ही पूर्ण रेसिपी आपण गव्हाच्या पिठापासून बनवतोय. इथे ना रवा यूज केलेला आहे ना मैदा यूज केलेला आहे, फक्त मी इथे गव्हाचं पीठ यूज केलेलं आहे. आता इथे गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी मोहरीचं तेल टाकलेलं आहे 1 चमचा. त्याच्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी छान तेलामध्ये कडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर इथे लसूण मी अशा प्रकारे बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्ही इथे कुटून थोडंसं टाकू शकता. आपल्याला आता लसूण, जिरे आणि मोहरी थोडे अशा प्रकारे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर इथे कांदा मी बारीक कापून ठेवला होता, ते कांदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता कांदाही आपल्याला मऊ पडेपर्यंत छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता कांदा तेलामध्ये छान परतला गेलेला आहे, मऊ पडलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आता इथे मी टाकणार आहे पाणी. तर इथे अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे. तुम्हाला किती बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही इथे पाणी टाकू शकता, पण अर्धा ग्लास पाण्यामध्ये ना तुम्ही 2-3 जगासाठी ही रेसिपी बनवू शकता. आता इथे मी कोथिंबीर टाकते, मस्त जास्त कोथिंबीर टाका, खूप छान लागते. त्याच्यानंतर इथे एक कच्चा आलू आपल्याला खिसून घ्यायचा आहे. त्याची साल काढून मी ते खिसून घेतलेली आहे आणि ते टाकलेलं आहे. कच्चा आलू आहे, याला उकडायचं वगैरे नाही आहे, बटाटा कच्चा आहे. त्याच्यानंतर इथे मी टाकलेला आहे अर्धा चमचा धना जिरा पावडर. आता पूर्ण हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे टाकायचं आहे, मी इथे लाल मिरची कुटून टाकली, तुम्ही चिली फ्लेक्स टाकू शकता. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पूर्ण याला उकळी येऊन द्यायची छान 2 मिनटं. पाहू शकता लगेच उकळी आलेली आहे, जास्त वेळ नाही लागत. त्याच्यानंतर आता आपल्याला याला 2 मिनटं छान उकळी येऊन शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनटं आता झालेली आहेत, छान उकळलाही गेलेला आहे. आता मी इथे एक छोटी वाटी अशा प्रकारे गव्हाचं पीठ टाकतीये. आता पूर्ण गव्हाचं पीठ आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकताय सगळं गव्हाचं पीठ आता मिक्स करून घेतीये. तुम्ही पहिल्या वेळेस थोडं टाकू शकता, लागलंच तर अजून टाकू शकता, पण इथे मी 1 वाटी करेक्ट टाकलेलं आहे. अर्ध्या ग्लास पाण्यासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ बरोबर होतं. आता पूर्ण हे मिक्स करून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता याला 2 ते 3 मिनटं छान वाफवून घेऊयात. तर इथे मी गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे आणि 3 मिनटं छान वाफवून घेतलेलं आहे. तर झाकण काढून पाहूयात. पाहू शकताय मस्त वाफल्या गेलेला आहे.
आता जे हे पीठ आहे किंवा हे सारण जे आहे ते खूप गरम आहे, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, थंड होऊ द्यायचे. तिकडं थंड होतंय तोपर्यंत आपण इकडे दुसरी प्रोसेस करून घेऊयात. त्यासाठी ते एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अजून मी अर्धा कप गहूचा आटा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे लाल मिरची किंवा चिली फ्लेक्स, त्याच्यानंतर कोथिंबीर टाकली आहे, धनाजिरा पावडर टाकायचं आहे, त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला हे पूर्ण पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर पूर्ण ह्याचं पातळ असं बॅटर करून घ्यायचं आहे, घट्ट नाही, असं पातळ बॅटर करायचं आहे. तर मी पाणी थोडं थोडं टाकते आणि गाठ न होता आपल्याला छान याचा बॅटर सैलसर अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे छान याचा बॅटर बनवून घेतलेला आहे. तर बॅटर रेडी आहे, याला साईडला ठेवूयात आणि आपलं जे सारण आहे ते थंड झाले का पाहून घेऊयात. तर पाहू शकताय थोडं अजून गरम आहे म्हणून मी ताटामध्ये काढून 4 ते 5 मिनटं वाट बघितली. 4 ते 5 मिनिटानंतर मस्त हे थंड झालं होतं म्हणून आपल्याला अशा प्रकारे हातावर चोळून घ्यायचं आहे आणि एक छान याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हाताने अशा प्रकारे चोळून त्याला एकजीव करून घेणार आहे आणि त्याचा छान गोळा बनवून घेणार आहे. पाहू शकताय त्याला छान चोळून त्याचा गोळा बनवून घेतलेला आहे मी. आता आपल्याला त्याच्यातलं थोडंसं पीठ काढायचं आहे, हातावर अशा प्रकारे चोळायचं आहे आणि त्याचा एक छान उंडा बनवून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय मी अशा प्रकारे उंडा बनवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर तो मी कोरड्या पिठामध्ये, गव्हाच्याच कोरड्या पिठामध्ये बुडवून पोळपाटावर आपल्याला अशा प्रकारे लाटून घ्यायचा आहे. त्याच्या कडा जे आहेत ते क्रॅक होतात, काहीच हरकत नाही क्रॅक झाल्या तरी. त्याच्या आपण पूर्ण जे कडा आहेत ते नंतर काढून टाकूयात. तर अशा प्रकारे पातळ एक चपाती लाटून घ्यायची आपल्याला. जास्तही पातळ नका लाटू, थोडंसं जाडसर ठेवा म्हणजे टम्म फुगतील तेलामध्ये. आता ज्या कडा आहेत त्या क्रॅक झालेल्या मी अशा प्रकारे कटरने काढून घेते आहे. तुमच्या जर कटर नसेल तर तुम्ही चमचा चाकूने कशानेही करू शकता. त्याच्यानंतर सेम साईजचे आपल्याला अशा प्रकारे आता कट मारून घ्यायचे आहेत आणि मधून मी अशा प्रकारे एक कट दिलेला आहे. तर एवढे लांब मी बनवणार आहे, तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही चौकोनी त्रिकोणी आवडेल त्या साईजमध्ये बनवून घेऊ शकता. तर मी अशाच प्रकारे बनवलेलं आहे. आता हे पूर्ण एका प्लेटमध्ये काढून ठेवते आणि जे राहिलेलं पीठ आहे तेही आपल्याला अशाच प्रकारे बनवून घेणार आहे मी. तर तिकडे सगळं मी बनवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता इथे तेल ठेवलं होतं गरम व्हायला, तेही मस्त गरम झालेलं आहे. आता आपल्याला जे बनवून ठेवलं होतं आपण त्या पिठाचं, तर ते आपल्याला ह्या गव्हाच्या पिठामध्ये टाकायचं आहे आणि त्याला एक कोटिंग द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला गरम गरम तेलामध्ये तळायला टाकायचं आहे. त्याच्याने काय होतं, मस्त कुरकुरीतपणा येतो, बाहेरून कुरकुरीत आवरण राहतं आणि आतून मस्त सॉफ्ट असं तयार होतं. म्हणून आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. पाहू शकताय मी सगळं अशाच प्रकारे करते. छान त्या बॅटरमध्ये बुडवून मी टाकते आतमध्ये. तर जेवढं मावतील तेवढे टाकलेले आहेत, थोडंसं टाकताना दुरदुर टाका, एकमेकांना चिकटतील अशा प्रकारे.
आता खालच्या साईडने छान तळल्या गेलेला आहे. मी दुसऱ्या साईडने पलटवून टाकत आहे. तर पाहू शकता मी दुसऱ्या साईडने पण छान तळून घेते. सतत आपल्याला खालीवरी करत राहायचं आहे, म्हणजे पाठून पुढून जे त्याचा कलर जो आहे तो सेम येतो. पाहू शकताय 4 ते 5 मिनटं मला छान तळायला लागले याला. पहिल्यांदा गॅस स्पीडमध्ये ठेवा, म्हणजे एकमेकांना चिकटणार नाहीत. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवर आपल्याला छान टम्म फुगून अशा प्रकारे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर अशाच प्रकारे आता मी सगळे तळून घेणार आहे आणि हे जे आहेत ते सगळे तळलेले आहेत एका प्लेटमध्ये मी काढून घेते. पाहू शकताय मस्त कलर आहे आलेला आहे आणि मस्त तळल्या गेलेले आहेत. मी सगळ्यांना बाहेर काढून घेतलेलं आहे आणि राहिलेलेही अशाच प्रकारे मी तळून घेतलेले आहेत. पाहू शकताय तुम्ही, रेडी आहे पूर्ण रेसिपी आपली. किती मस्त टम्म फुगलेली, बाहेरून क्रंची झालेली आहे, कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट पण आहे. तर चवीलाही अप्रतिम लागत होती, तेलकट वगैरे काहीच नाही, खूप छान झाली होती. नक्की ट्राय करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही रेसिपी कशी वाटली त्याची तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करून जा आणि ट्राय करा. Bye bye.